नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इन्स्पेक्टर साहेब कलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात. कला पोलीस स्टेशनमध्ये आहे असं अद्वैतला आणि सोहमला कळतं. ते सुद्धा दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात. तेव्हा अद्वैत कलावर चिडतो, म्हणतो, काय गं, किती आगाऊपणा करशील, तुला म्हणालो होतो ना माझी गाडी घेऊन जाऊ नको. लगेच कला रागा कलाला राग येतो आणि ती उठते आणि म्हणते, मी तुला म्हणाले होते की नाही तू माझ्यासोबत चल म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की काही कामं नाहीत, कामधंदा नाही आहे का मला? तर कला म्हणते, हो तू येणार नाही म्हणाला म्हणून मी माझी आली. दोघाचे भांडण तिथे सुरू होतं. हे बघून पोलीस पोलीस म्हणतात, अरे शांत बसा, हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही, निघा इथून. मग कला अद्वैत बाहेर येतात. तर बाहेर आल्यानंतर कला कलाला म्हणतो अद्वैत, इथे सुद्धा लोक वैतागलेत, निघा असं म्हणाले. तेव्हा कला त्याच्या हातातली चावी घेते आणि म्हणते, काय रे गाडी तू काढणार काढतोयस का मी चालवू, म्हणून हसत निघून येते गाडीकडे. तर अद्वैत तिच्या बोलण्याने बघतच राहतो तिच्याकडे. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.